नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत, ज्यामध्ये फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचबरोबर दररोज सकाळी नऊ ते साडेदहा या वेळेत जी आपली लाईव्ह मार्केट सेशन होतात याचे अलर्ट सुद्धा आपण ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. ते तुम्हाला सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान नोटिफिकेशनमध्ये बघायला मिळू शकतात. त्या नोटिफिकेशनचं वैशिष्ट्य असं असतं की त्या नोटिफिकेशनच्या खाली एक जॉईन बटन आहे आणि अपेक्षा अशी असते की सकाळी नऊ वाजता तुम्ही त्या जॉईन बटनला क्लिक करून आपलं सेशन अटेंड करू शकता. सर्व सदस्यांनी उद्या ॲपमधनंच लाईव्ह नोटिफिकेशनलाच क्लिक करून सेशन जॉईन करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक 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 फॅसिलिटीज आता आपण ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर हे ॲप जर तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे त्यामध्ये ॲपची लिंक आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आता आपण पुढे जाऊया आणि उद्याच्या लाईव्ह मार्केट सेशन विषयीची माहिती घेऊया. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे सर्वांसाठी असणार आहे. आपल्याला माहितीच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार ह्या तीन दिवशी सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि मंगळवार आणि गुरुवार ह्या दिवशी फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी असतं. तर आणि ह्या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. सेशन आपण यूट्यूबवर घेतो, याची लिंक जसं आत्ताच सांगितलं तसं ॲपच्या नोटिफिकेशनमध्ये येते. त्याचबरोबर आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत त्याच्यावर सुद्धा ही लिंक उपलब्ध करून दिली जाते. तुम्ही अजून तर ते जॉईन केलं नसेल आपले ग्रुप तर त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचा आपला ग्रुप अवश्य जॉईन करा.
त्यानंतर आपण पुढे जाऊया, पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. सर्व पेड कोर्सेससाठी ज्यामध्ये money machine course, option trading course आणि ह्या दोघांना एकत्र करून कॉम्बो कोर्स, तसंच आत्ता नवीन लॉन्च केलेला आत्मा कोर्स, अशा सर्व चारही कोर्सेससाठी ह्या बॅचला ॲडमिशन सुरू आहेत. जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल किंवा त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवा, तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व माहिती सांगितली जाईल. तर ही झाली महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकता, मी थोडंसं झूम करतोय आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय की आज ओपनिंग कुठे झालं. तर आज तुमच्या लक्षात येईल की ओपनिंग आपण जी काल इम्पॉर्टंट दोन लेवल दिलेल्या होत्या, वरच्या बाजूला चोवीस आठशे नव्वद, खालच्या बाजूला चोवीस सातशे पंचेचाळीस, आणि सांगितलं होतं की हा सपोर्ट एरिया आहे. ह्यामध्ये कदाचित सकाळी थोडंसं खाली येईल आणि त्यानंतर वर जाऊ शकतं दुपारच्या सत्रामध्ये असं सांगितलं होतं. आणि ओपन कुठे झालं, बरोबर ह्या चोवीस आठशे नव्वदच्या लेवल जवळ झालं. ओपनिंग नंतर लगेच एक बाउन्स आला आणि त्यानंतर अपेक्षित असं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. मात्र हे सेलिंग कंटिन्यू होऊ शकलं नाही. माझी अपेक्षा अशी होती आणि आपलं विश्लेषण असं होतं की चोवीस आठशे पस्तीस पर्यंत तरी ऍटलिस्ट हे सेलिंग येईल, मात्र तसं झालं नाही. आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून Astro मार्केट अपडेट किंवा Astro लेवल्स द्यायला सुरुवात केल्यापासून ही सहावी घटना आहे की ज्या वेळेला आपण केलेलं विश्लेषण अर्धवट चुकलं. आता इथे अर्धवट कसं चुकलं, इथे चुकलं एवढाच भाग की आपल्याला इथून इथपर्यंत जे जाणं अपेक्षित होतं हे न जाता ह्याच एरियामधनं रिव्हर्स झालं. आता ह्या एरियामध्ये रिव्हर्स होईल हे मी मागचे दोन दिवस तुम्हाला सांगतोय की खाली आल्यानंतर ह्या एरियामधनं रिव्हर्स होऊन वर जाणार, मात्र ते खाली आणखीन थोडं येणं अपेक्षित होतं. त्यामुळे आता आपण जे काही चुका मोजतोय आतापर्यंत किती झाल्या, तर ह्या सहा महिन्यात ही आपण असं म्हणू शकतो की सहावी चूक आहे. अगदी प्रिसाइजली बघायला गेलं तर अर्धीच चूक आहे, त्यामुळे साडेपाच चुका आतापर्यंत झालेल्या आहेत आणि बाकी सर्व आपलं विश्लेषण मागच्या सहा महिन्यातलं बरोबर आलेलं आहे. तर ते सुद्धा मला इथे मी सांगतोय, जे काय आपण होतंय ते सगळं तुमच्या पुढ्यात आहे आणि मी ते ट्रान्सपरंटली तुम्हाला सांगत असतो. तर माझा अजिबात असा दावा नसतो की आपलं शंभर टक्के बरोबर येतं, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरेट आपण हे विश्लेषण करू शकतो आणि त्याच्या साहाय्यानं मार्केटमध्ये मुवमेंट सुद्धा आपल्याला बघायला येतात. आणि ह्या लेवल दिल्या होत्या त्या लेवलमधनं आपल्याला रिव्हर्सल सुद्धा आलेलं आहे. काय झालं, नॅचरली जेव्हा तेजी व्हायला लागली एक बाउन्स आला, परत एकदा प्रॉफिट बुकिंग आलं आणि परत एकदा बाउन्स येतोय, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसतेय.
उद्या काय होईल किंवा इथून पुढे काय होईल तर ते आता बघायला आपण सुरुवात करूया. तर इकडनं तर बाउन्स आलाय, त्यामुळे ह्या इथल्या खालच्या लेवलचं आता फारसं महत्त्व राहिलेलं नाहीये. खरं बघायला गेलं तर आज ही जी तेजी झाली त्यामध्ये आपल्याला तीन टार्गेट होती. चोवीस नऊशे नव्वद पहिलं टार्गेट होतं, पंचवीस हजार पंचवीस दुसरं टार्गेट होतं, पंचवीस हजार पंचावन्न तिसरं टार्गेट होतं. त्यापैकी पहिलं टार्गेट आज आपल्याला इथे एकदा आणि परत खाली जाऊन इथे एकदा असं दोनदा आपल्याला आलेलं आहे. ओके, खरं बघायला गेलं तर टेक्निकली शॉर्ट टर्म मध्ये ही जी काय तेजी झाली आहे ही तेजी आता पूर्ण झाली असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण आपण पहिल्या टार्गेट पर्यंतच आपली गॅरंटी असते. पहिल्या टार्गेट येण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के असते. तर इथे काय झालं, पहिलं टार्गेट आलंय. आता उद्या जर समजा तेजी व्हायला लागली तर काय होईल, आपल्याला वर जाताना पंचवीस हजार पंचवीस, पंचवीस हजार पंचावन्न ही लेवल सुद्धा लक्ष ठेवणं आवश्यक आहे. इथे कदाचित काय होईल, इथे कुठेतरी जाऊन आपल्याला एम पॅटर्न म्हणून थोडंसं सेलिंग पण येऊ शकतं. आता मोठ्या टाइम फ्रेमवर जसं मी तुम्हाला पुन्हा आता थोडंसं झूम आउट करतो आणि म्हणजे सगळा चार्ट तुम्हाला एकत्र दाखवता येईल. मोठ्या टाइम फ्रेमवर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, मोठ्या टाइम फ्रेमवर हे सांगितलं होतं की ह्या एरियात येऊन बाउन्स होऊन वर जाईल, बरोबर. हा एरिया कुठला आहे, ह्या दोन लेवलनं आपण सांगितला होता. आता वर कुठपर्यंत जाणार आहे, तर वर आपल्याला पंचवीस हजार एकशे तीस पर्यंत जायचं आहे. पण ते सलग जाईल का, तर सलग जाणार नाही. म्हणजे आता इथून तेजी व्हायला लागली की सरळ पंचवीस हजार एकशे तीस असं जाण्याची शक्यता दहा वीस टक्केच असते. त्याच्यापेक्षा कसं जातं, आता बघा तुम्हाला लक्षात येईल की इथे काल गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्यानंतर खाली आलं, मग वर गेलं, बरोबर. तर अशा पद्धतीनं म्हणजे आता इथून थोडंसं वर जाईल, परत थोडं खाली येईल, परत थोडं वर जाईल, परत खाली येईल, असं करत करत आपल्याला काय होणार, ते पंचवीस हजार एकशे तीस पर्यंत जाऊ शकतं. तर त्यामुळे शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला काय दिसतंय, शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला असं दिसतंय की ही तीन टार्गेट जी आहेत ह्यापैकी कुठून तरी कदाचित आहे इथून सुद्धा आपल्याला सेलिंग येऊ शकतं, किंवा ह्या वरच्या टार्गेट पासून सेलिंग येऊ शकतं, किंवा ह्या आणखीन वरच्या टार्गेट पासून येऊ शकतं, आणि शेवटचं आहे की त्याच्या वर जाऊन सुद्धा सेलिंग येऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. ह्या एरिया आपल्याला बघणं आवश्यक आहे. जाताना इथेच जाणार आहे, पण ते डायरेक्ट न जाता थोडंसं आपल्याला खाली वर खाली वर करत जाऊ शकतं. तर अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला दिसतंय. तर हे विश्लेषण आहे उद्यासाठी. उद्या आपल्याला बघायचं आहे की वरची दोन टार्गेट अजून जी बाकी आहेत ती येत आहेत का, आली तर ठीक आहे, नाही आली तर आपल्याला एम पॅटर्नची वाट बघून थोडंसं सेलिंग देखील करता येईल. लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला उद्या विश्लेषण करण्यासाठी मी उपलब्धच असणार आहे, तर त्यामुळे तेव्हा काय होतंय ते आपण बघूयाच. जास्तीत जास्त सदस्यांनी हे लाईव्ह मार्केट सेशन अटेंड करा.
तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पण करा, शक्य असेल नसेल तरी इतरांना सांगा, ज्यांना शक्य होईल त्यांना अटेंड करायला सांगा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपण किती ॲक्युरेट पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करू शकतो आणि ते सुद्धा निफ्टी किंवा सेन्सेक्स किंवा बँक निफ्टी सारख्या मोठ्या इंडेक्सचं. एखादा छोटा स्टॉक असतो त्याचं सुद्धा विश्लेषण करणं अवघड असतं, तर इंडेक्सचं विश्लेषण करणं हे खूपच अवघड काम आहे. तर आता आपण पुढे जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये मी जसं सांगितलं होतं त्या पद्धतीची मुवमेंट बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की ह्या दोन लेवलमध्ये सपोर्ट घेऊन किंमत वर जाऊ शकते. आता आज आपल्याला काय झालं बघा, गॅप डाऊन ओपन झालं. म्हणजे काल ह्याच एरियापर्यंत खाली इथे आलं होतं पण वर जात होतं. आज गॅप डाऊन ओपन झालं, वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, असं करत करत ह्या लेवलपर्यंत आलं. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर एक छोटा एम पॅटर्न बनला आणि ह्या एम पॅटर्नचा आपल्याला टार्गेट सुद्धा वन is to वनचं target, one is to one पेक्षाही जास्त टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळालंय. आता काय झालंय की ह्या लेवलच्या आसपास परत ब्रेकआउटला येऊन थांबलाय. वर जाताना काय होऊ शकतं, आता इथून वर जाण्याची अपेक्षा आहे आपल्याला आणि कुठपर्यंत जाऊ शकतं तर त्याच्यासाठी मी दोन लेवल दिलेले आहेत. कुठली लेवल आहे, पहिली लेवल जर तुम्ही बघितली तर इथे पंचावन्न हजार नऊशे पंच्याऐंशीची आहे, दुसरी लेवल पं छप्पन्न हजार ऐंशीची आहे. तर अशा प्रकारे आपण जर इथून बघितलं तर साधारण इथून शंभर पॉईंट वर, इथून शंभर पॉईंट वर अशा प्रकारचं आपल्याला आणि इथून शंभर पॉईंट वर अशी आपल्याला तीन टार्गेट आहेत शंभर शंभर पॉईंटची. पण ते घेत असताना कसं आहे, आठशे पंच्याऐंशी इथे आहे, नऊशे पंच्याऐंशी इथे आहे, छप्पन्न हजार ऐंशी आहे, पंच्याऐंशीच्या ऐवजी ऐंशी आहे, ठीक आहे, म्हणजे तेवढं आपण घेऊ शकतो. आणि परत छप्पन हजार एकशे पंच्याऐंशी, त्यामुळे एकशे पंच्याऐंशी लेवलचं किंवा पंच्याऐंशी लेवलचं आपल्याला महत्व कदाचित उद्या लक्षात येऊ शकेल. तर अशा प्रकारे आपल्याला हळूहळू वर जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. डायरेक्ट वर जातंय का, की इथून वर जातंय, इथून खाली येतंय, परत मग इथून वर जातंय, असं करत करत आपल्याला बघावं लागेल. पण आता वर जाण्याची शक्यता निर्माण तर नक्की झाली आहे आणि छप्पन हजार एकशे पंच्याऐंशी म्हणजे जवळजवळ छप्पन हजार दोनशेच्या आसपासपर्यंत तरी बँक निफ्टीमध्ये तेजी येऊ शकते. मात्र ही तेजी सरळ येईल की नाही हे सांगता येणार नाही, थोडं वर थोडी खाली असं करत करत व्होलाटाईल मुवमेंटमध्ये आपल्याला ती बघायला मिळेल. आता हे झालं बँक निफ्टी विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्स विषयी माहिती बघूया. तर सेन्सेक्स विषयी माहिती बघताना आपल्याला इथे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की कशा पद्धतीनं आपल्याला ह्या दोन एरियामध्ये सपोर्ट घेऊन किंमत वर जाऊ शकते. त्या पद्धतीनं आज वर पण गेली. थोडंसं आपलं अपेक्षा अशी होती की एक्क्याऐंशी हजार एकशे वीस पर्यंत तरी यावी, पण ही अपेक्षा आपली काही पूर्ण झाली नाही आणि इथे मी म्हणतो तशी अर्धी चूक आपल्याला कॅल्क्युलेट करावी लागणार आहे. आणि त्यानंतर बाउन्स झाला, वर गेलं, परत सेलिंग आलं, परत बाउन्स होऊन एकदम टॉपला येऊन जवळपास आपल्याला क्लोजिंग बघायला मिळते. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या वर जात असताना आपल्याला ह्या तीन लेवल लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली लेवल जी आहे एक्क्याऐंशी हजार आठशे वीस ची लेवल आहे, तिथपर्यंत जाऊ शकतो. ही लेवल जर ब्रेक झाली तर मग कुठे जाता येईल आपल्याला, एक्क्याऐंशी हजार नऊशे साठ ला जाता येईल. आणि ती लेवल ब्रेक झाली तर मग छोटी शेवटची लेवल आहे जी आपल्यासाठी म्हणजे मोठ्या टाइम फ्रेमवरची लेवल आहे असं म्हटलं पाहिजे, ब्याऐंशी हजार. तर त्या दिशेनं आपली वाटचाल सेन्सेक्समध्ये होऊ शकते. अर्थात जसं मगाशी सांगितलं, डायरेक्ट इथून चालू होऊन हे टार्गेट येईल अशी अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाहीये. कदाचित काय होईल, थोडंसं वर जाईल, थोडंसं खाली येईल, थोडं आणखीन खाली येईल, परत वर जाईल, असं करत करत सुद्धा जाऊ शकतं. पण आपल्याला ह्या दिशेनं जाण्याची आणि ब्याऐंशी हजारच्या दिशेनं जाण्याची शक्यता आता हळूहळू निर्माण होते, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं तीनही इंडेक्स मधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण आता आपलं संपलेलं आहे. मात्र हा व्हिडिओ संपवण्यापूर्वी काही नवीन सदस्य असतील तर त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत, तर त्या आपण बघायला सुरुवात करूया. तुम्ही जर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप आहेत तर ते ग्रुप जॉईन करा, कुठलाही एक केला तरी सुद्धा चालू शकतो. त्यानंतर आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता ह्या दोन्ही गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील, व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करायचे असतील किंवा ॲप डाउनलोड करायचं असेल तर ह्या सर्व लिंक तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शनमध्ये, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तिथे जाऊन तुम्ही ह्या लिंक घेऊ शकता आणि आपल्याला ॲप डाउनलोड करू शकता आणि ग्रुप जॉईन करू शकता. तर माझ्या मते तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल. ह्या दोन गोष्टी तुम्ही केल्यानंतर ShareMarket Marathi परिवाराचे तुम्ही एक सदस्य व्हाल. त्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं. तर आपण त्याच्यासाठी तीन लेवल ठेवले आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा प्रकारे तीन लेवल आहेत. पहिली लेवल जी आहे त्याच्यामध्ये आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय, दररोज संध्याकाळी उद्या मार्केट आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं याचं विश्लेषण करून सांगितलं जातं, जसं आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर हा फ्री कोर्सचाच एक पार्ट आहे, सर्वांनाच हे फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलं जातं. त्यानंतर आपल्याला जर पुढे बघायचं असेल तर उद्या जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, म्हणजे सोमवार, बुधवार, शुक्रवार सर्वांसाठी लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि हे जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सुद्धा आपल्या फ्री कोर्सचाच पार्ट आहे. आता हे झालं दोन सर्व्हिसेस. आता ह्याचं नाव देताना FreeCourse असं दिलंय, तर ह्याच्यामध्ये आपण तीन कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेले आहेत. पहिला कोर्स कुठला आहे? जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये एकदमच नवीन असाल आणि तुम्हाला सगळं सुरुवातीपासून शिकायचं असेल तर आपला पहिला कोर्स आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. अतिशय उत्तम असा कोर्स आहे.
आपल्या ह्या संपूर्ण यूट्यूबवरचा सगळ्यात म्हणजे आपलं जे चॅनल आहे ह्याच्यावरचा सगळ्यात पॉप्युलर कोर्स जर कुठला असेल तर आपला शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. तर तो झाला. एकदा तुम्हाला सर्व बेसिक कळलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला विश्लेषण करता आलं पाहिजे, अनालिसिस करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपला दुसरा कोर्स आहे आणि हा सुद्धा अतिशय उत्तम असा बनवलेला कोर्स आहे ज्याचं नाव आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिला जातो. तर ह्याच्यामध्ये काय आहे की टेक्निकल अनालिसिस कसं करायचं कुठल्याही पेड कोर्समध्ये पण शिकवलं जाणार नाही. इतकं विस्तृत आणि इतकं उदाहरणांसहित तुम्हाला या कोर्समध्ये टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे. तर तुम्ही हा कोर्स सुद्धा विचार करू शकता. तुम्हाला एकदा बेसिक यायला लागलं, टेक्निकल अनालिसिस यायला लागलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. आपल्या तिसऱ्या कोर्सचं नाव आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तुम्ही काय करू शकता, अशा प्रकारे हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये बघू शकता, बरोबर. तर हे फ्री कोर्सेस, या दोन सर्व्हिसेस, अशा सर्व गोष्टींचं एक बुके म्हणजे आपला FreeCourse आहे, बरोबर. तर त्याविषयीची माहिती तुम्हाला जर अधिक पाहिजे असेल तर एवढंच FreeCourse इंग्लिशमध्ये या लाल रंगात लिहिलंय, एवढेच दोन शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा nine four zero five nine two seven nine eight nine. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व फ्री कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. तर हे झालं फ्री कोर्सेस विषयी. आता आपल्याला पुढे जायचं आहे, प्रीमियम ग्रुपची माहिती बघूया. प्रीमियम ग्रुप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर इंग्लिशमध्ये प्रीमियम ग्रुप असं बरोबर असंच्या असं स्पेलिंग फक्त दोन शब्दाचं टाईप करा, दोन शब्द टाईप करा हे आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती सांगितली जाईल. त्याचबरोबर जसं आपल्याला फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा तुम्हाला जॉईन करायचा असेल, त्याची एक वर्षाची मेंबरशिप घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲपमधनं घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला ॲपमध्ये ह्या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. तिसरी आपली लेवल आहे ती म्हणजे पेड कोर्सेसची. आता पेड कोर्सेसमध्ये सुद्धा जर तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे आहे तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज टाईप करा या नंबरवर. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती जी काही ऑफर असतील त्याच्या सकट सांगितली जाईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा जर घ्यायची असेल तर ती ॲपमध्ये घेऊ शकता. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप घ्यायची असेल तर ती ॲपमध्ये उपलब्ध आहे, त्याबरोबर पेड कोर्स करायचा असेल तर तो सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. तर आता ह्याबरोबरच जर आपला हा जो नवीन कोर्स आहे आत्मा कोर्स, याच्यामध्ये आपण काय करतो, अतिशय सोप्या पद्धतीनं आपण ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे ज्योतिषशास्त्र, ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित या चार शास्त्रांचा उपयोग करून मार्केटचं नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरेट विश्लेषण कसं करायचं असतं हे आपण ह्या कोर्समध्ये शिकवतोय. तर आणि अतिशय भरभरून असा सर्वांचा प्रतिसाद आहे. तुम्हाला जर ह्या कोर्सला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला सर्व डिटेल्स इथे सांगितली जातील. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेचच व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर ते तुम्ही काय करू शकता, कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगू शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हा सर्वांना विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.